हरितालिका व्रताची संपूर्ण कहाणी आज आपण पाहणार आहोत. हरितालिकेची कथा. एके दिवशी शंकर पार्वती कैलास पर्वतावर बसली होती. पार्वतीने शंकराला विचारले, महाराज, सर्व व्रतात चांगले असे व्रत कोणते? श्रम थोडे आणि फळ पुष्कळ सांगा. मी कोणत्या पुण्याईने आपल्या पदरी पडले? तेव्हा शंकर म्हणाले, जसा नक्षत्रात चंद्र श्रेष्ठ, ग्रहांमध्ये सूर्य श्रेष्ठ, चार वर्णात ब्राह्मण श्रेष्ठ, देवांमध्ये विष्णू श्रेष्ठ, नद्यांमध्ये गंगा श्रेष्ठ, त्याचप्रमाणे हरितालिका हे व्रत सर्वात श्रेष्ठ आहे. तेच तुला सांगतो. पूर्वजांनी हिमालय पर्वतावर केले होते आणि त्याच पुण्याईनं हे व्रत भाद्रपद महिन्यातील पहिल्या तृतीयेला करावे. ते पूर्वी कसे केले हे मी तुला आज सांगतो. मी तुला प्राप्त व्हावा म्हणून मोठे तप केले. 64 वर्ष तर झाडाची पिकली पाने तू खाऊन होतीस. थंडी, पाऊस, ऊन हे तिन्ही दुःख तू सहन केलीस. हे तुझे श्रम पाहून तुझ्या बापाला फार दुःख झाले व अशी कन्या कोणाला द्यावी अशी त्याला चिंता झाली. इतक्यात तेथे नारद मुनी आले. हिमालयाने त्याची पूजा केली व येण्याचे कारण विचारले. तेव्हा नारद मुनी म्हणाले, तुझी कन्या उपवर झाली आहे, ती विष्णूला द्यावी. तू हिचा योग्य नवरा आहेस, तो हिचा योग्य नवरा आहे. त्यांनीच मला तुझ्याकडे मागणी करण्यास पाठवले आहे, म्हणून इथे मी आलो आहे. हिमालयाला मोठा आनंद झाला. ही गोष्ट कबूल केली. नंतर नारद तेथून विष्णूकडे गेले. नारद विष्णूकडे गेल्यावर तुझ्या बापाने ही गोष्ट तुला सांगितली. ती गोष्ट तुला रुचली नाही. तू रागावलीस असे पाहून तुझ्या सखीने रागावण्याचे कारण विचारले. तेव्हा तिने सांगितले, महादेवा वाचून मला दुसरा पती करायचा नाही असा माझा निश्चय आहे. असे असून माझ्या बाबाने विष्णूला देण्याचे निर्णय घेतला. याला काय उपाय करावा? मग तुला तुझ्या सखीने एक घोर अरण्यात नेले. तिथे गेल्यावर एक नदी दृष्टीस पडली. जवळच एक गुहा आढळली. त्या गुहेत जाऊन तू उपवास केलास. तिथे माझे लिंग पार्वतीसह स्थापन केले. त्याची पूजा केलीस. तो दिवस भाद्रपद शुद्ध तृतीयेचा होता. रात्री जागरण केलंस. त्या पुण्याईनं इथले माझे आसन हलले. नंतर मी तिथे आलो, तुला दर्शन दिले आणि वर मागण्यास सांगितले. तेव्हा तू म्हणाली, तुम्ही माझे पती व्हावे याशिवाय दुसरी इच्छा नाही.
नंतर ती गोष्ट मी मान्य केली आणि मी गुप्त झालो. पुढे दुसऱ्या दिवशी ती व्रतपूजा विसर्जन केलीस. मैत्रिणीसह त्याचं पारणं केलंस. तितक्यात तुझा बाप तिथे आला. त्याने तुला इकडे पळून येण्याचे कारण विचारले. मग तू सर्व हकीकत तुझ्या बाबाला सांगितलीस. पुढे त्यांनी तुला मलाच देण्याचं वचन दिले. तुला घरी घेऊन गेला. मग काही दिवसांनी चांगला मुहूर्त पाहून मला अर्पण केले. अशा या व्रताने तुझी इच्छा पूर्ण झाली. या हरितालिका व्रत, याला हरितालिका व्रत असे म्हणतात. याचा विधी कसा आहे? ज्याप्रमाणे ज्या ठिकाणी हे व्रत करतात त्या ठिकाणी तोरण बांधावे. केळीचे खांब लावून ते स्थळ सुशोभित करावे. पुढे रांगोळी घालून पार्वतीसह महादेवांचे लिंग स्थापन करावे. षोडशोपचाराने त्याची पूजा करावी. मनोभावे त्याची प्रार्थना करावी. पूजा झाल्यानंतर ही कहाणी मनोभावे ऐकावी व रात्री जागरण करावे. या व्रताने पापांपासून मुक्ती मिळते. साता जन्माचे पातक नाहीसे होतात. स्त्रियांचे सौभाग्य वाढतात आणि मनोकामना पूर्ण होतात. कहाणी ऐकल्यावर सुवासिनींना यथाशक्ती वाहन द्यावे. दुसऱ्या दिवशी उत्तरपूजा करावी आणि या व्रताचे उद्यापन करावे. ही 60 उत्तराची कहाणी. पाचा उत्तरी देवा ब्राह्मणाचे द्वारी, गाईचे गोठे पिंपळाचे पारी, सुफळ संपूर्ण. अशी आहे हरितालिका व्रताची कहाणी. ही कहाणी व्रताच्या दिवशी ऐकावी, वाचावी. कहाणी कशी वाटली हे कमेंट करून सांगा. कहाणी ऐकल्याबद्दल धन्यवाद.